नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या विसापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय, सोन्याचं नेकलेस आहे. तसेच पुढील पारितोषिक देखील मित्रांनो खूप चांगलं आहे. या मैदानासाठी घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो 100% सज्ज झाला आहे. कोरेगाव हिंदकेसरीला कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटच्या सर्जाने तुफान असा गटाला स्पीड लावला होता. त्याच्यानंतर सेमीसुद्धा सुट्टा काढला होता, परंतु मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे निकाल दुसऱ्या गाडीला भेटला, पण स्पीड जबरदस्त लागला होता तो चिक्याला आणि घोटच्या सर्जाला. तर मित्रांनो, या उद्याच्या विसापूर मैदानात सर्जाचा पायरा कोण? तर मित्रांनो टॉपचाच पायरा आहे. ही जोडी मित्रांनो आत्ताच पाळली आहे. कोरेगाव हिंदकेसरीला जो जोड पाळला तोच जोड आपल्याला पळताना दिसेल, म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा छोटा सर्जा. A1 जोडी मित्रांनो उद्या आपल्याला 100% पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक.